आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिवाळी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. फटाक्यांच्या स्टॉलची उभारणी करण्यास सुरुवात झाली आहे. शहरात प्रामुख्यानं पार्क मैदान, असार मैदान, पुंजाल मैदान, संभाजी तलाव परिसर, कर्णिक नगर बस स्थानक, शिंदे शाळा, विडी घरकुल, क्रांती मैदान, बार्शी रोड, बाळे या ठिकाणी फटाक्यांचे स्टॉल थाटले आहेत. काही ठिकाणी विक्री करण्यासही सुरुवात झाली आहे. कमी कचरा करणारे व पर्यावरणपूरक, ध्वनी प्रदूषण व होणाऱ्या फटाक्यांची चलती आहे. शहरात एकूण एकशे शहाण्णव स्टॉल धारकांनी फटाके विक्री स्टॉलची उभारणी केली आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण करून पोलीस प्रशासनाकडून पोलीस प्रशासन पंधरा दिवसांसाठी तात्पुरता परवाना घेतलाय. शहरात साधारण एकशे शहाण्णव फटाके स्टॉल धारक असून आतापर्यंत ऐंशी पोलीस प्रशासन विभागानं परवानगी दिली आहे. उर्वरित अर्ज पोलीस ठाणे स्तरावर आहेत. फटाके स्टॉल धारकांना अर्ज करण्यासाठी पोलीस ठाणे स्तरावर एक ते दहा ऑक्टोबरपर्यंत मुदत दिली होती. त्यानुसार स्टॉल धारकांनी अर्ज घेऊन रीतसर फायर ब्रिगेड, आरोग्य व भूमी मालमत्ता यांची ना हरकत प्रमाणपत्र घेऊन ते अर्ज पोलीस ठाणे स्तरावरून तपासणी करून पोलीस आयुक्तालयातील परवाना विभागास देण्यात येतो. दोन दिवसात पहिल्या टप्प्यात ऐंशी अर्ज आलेले आहेत, तरी त्यानुसार पाहणी व तपासणी होऊन एक खिडकी योजनेच्या माध्यमातून फटाके स्टॉल धारकांना पंधरा दिवसासाठी परवाना दिलेले आहेत. त्यासाठी परवाना घेण्यासाठी साधारण साडेचार हजार रुपये खर्च येतो. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केलेल्या स्टॉल टाकण्यासाठी परवानगी शहरात एकूण एकशे शहाण्णव जणांना फटाके स्टॉल टाकण्यासाठी एनओसी घेऊन गेले. महापालिकेनं सात ठिकाणी फटाके टाकण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली आहे, अशी माहिती प्रभारी मुख्य अग्निशामक अधिकारी अच्युत दुधाळ यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.